गुड मॉर्निंग मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचे आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे मी एका तासामध्ये ओट्यावरती कुठल्याही प्रकारचा पसारा होऊ न देता चिकन थाळी कशा पद्धतीने रेडी करते. तुम्हाला ऑफकोर्स थंबनेल पाहून ते समजलंच असणार आहे, पण त्या अगोदर हा आहे रविवारचा दिवस आणि आम्हाला आज जायचं होतं किराणा भरण्यासाठी. यांना ह्याच एका दिवशी सुट्टी असते, त्यामुळे आमच्या हातामध्ये तोच एक दिवस असतो किराणा भरण्यासाठी. त्यामुळे आम्ही ना आज सकाळी सकाळी चाललेलो आहोत, कारण मागच्या महिन्यात आम्हाला चांगलीच अद्दल घडली होती की आम्ही इव्हिनिंगला गेलो होतो किराणा भरायला आणि दोन अडीच तास आम्ही डीमार्टलाच अडकलो होतो. तर त्यामुळे ना मी तुम्हाला ही एक प्रो टिप देईल, जर तुम्हाला विकेंडला स्पेशली जर किराणा भरण्यासाठी डीमार्टला जायचं असेल ना तर तुम्ही नक्की ट्राय करा की साधारण म्हणजे अकराच्या आतमध्येच जाताल, कारण अजिबातच गर्दी नव्हती, इतकं व्यवस्थित शांततेत किराणा भरून झाला. त्यामुळे नंतर ना आम्हाला निवांत एक्स्ट्राही काही गोष्टी पाहता आल्या, जसं की शुभला खेळणी वगैरे घ्यायची होते. आणि त्यानंतर ना हे मला घेऊन आले zudio मध्ये, कारण मला एक ट्रॅक पॅन्ट घ्यायची होती. आणि इथे आल्यावर ना आपण जे घ्यायचं आहे ते सोडून बाकीच्याच गोष्टी पाहण्यामध्ये एवढं मग्न होऊन जातो ना. इथे खूप सुंदर शूजचं कलेक्शन आलेलं आहे zudio ला आणि हिवाळ्यामुळे गमबूट्सही इतके छान छान आहेत ना, तुम्ही नक्की जाऊन चेकआउट करू शकता. आणि ना zudio ला जर तुमच्याकडे तुम्हाला जर बेबी गर्ल असेल ना तर एवढे क्यूट क्यूट कपडे असतात ना. मला शुभसाठी स्वेटर घ्यायचा होता, पण मला ना बॉईज सेक्शनमध्ये हे पहा काय बोरिंग कलर्स आहेत, तर त्याच्यामुळे मी त्याला ना गर्ल्स सेक्शनमधलाच एक स्वेटर घेतलेला, कारण इतके क्यूट कपडे होते ना, ते पाहून मला असं झालं यार मला पण बेबी गर्ल पाहिजे नाही का. बॉईजला काय लिमिटेड फॅशन असते त्यांची. आणि नंतर ना मी इथे माझी ट्रॅक पॅन्ट ट्राय करून पाहत होते, जी की एवढी काही कम्फर्टेबली मला बसली नाही. आणि त्यांना माझ्यासाठी हा नाईट सूट आवडला होता, कारण त्याचं फॅब्रिक खूप छान होतं. ऑफकोर्स खरंच छान होतं ते, पण मला घातल्यावर त्याचं लुक माझ्यावरती एवढं काही खास वाटलं नाही, तर त्याच्यामुळे, आणि तो कॉस्टलीही होता, त्यामुळे मग मी दुसरे दोन नाईट सूट घेतले. ते मी तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये दाखवेल. आणि मग आम्ही घरी आल्यानंतर ना ह्यांनी इथे जे सॉकेट आहे ना आमच्या टी व्हीचं ते खराब झालं होतं, ते रिपेअर करायला सुरुवात केली आणि त्यांना काही त्याचे पार्ट्स आणण्यासाठी बाहेर जावं लागणार होतं, तर ह्यांना म्हटलं चिकन घेऊन या तुम्ही, मग मी स्वयंपाकही रेडी करेल.
ते चिकन आणायला गेले होते ना तेवढ्या वेळामध्ये मग मी इथे म्हणलं तोपर्यंत आपण मसाला बनवून घेऊयात चिकनसाठी लागणारा, तेवढाच माझा वेळ वाचेल. आणि मी अगोदर कांदा आणि खोबरं चिरून घेतलेलं आहे आणि इथे टोमॅटो मी घेते आहे. आणि आत्ता सध्या ना टोमॅटोसाठी तुम्ही एक काळजीही घ्या की खूप जास्त किडके निघतात आणि कितीही व्यवस्थित टोमॅटो असला ना त्याचा एकदा ना वास घेऊन पाहायचा, कारण ना बऱ्याच वेळा टोमॅटोचा विटलेला वास येतो, तो टोमॅटो पूर्णपणे खराब झालेला असतो. असा टोमॅटो अजिबात वापरायचा नाही. आणि माझा थोडासा मसाला काढून झालाच होता, मी लसूण सोलत होते तेवढ्यात हे आले. माझा ना थोडासा घसा खराब होता, त्यामुळे मी त्यांना सांगितलेलं की एक कॉफसिलचं पाकिट पण घेऊन या, कारण घरातलं संपलेलं होतं. मग एक कॉफसील तोंडामध्ये टाकली आणि मी स्वयंपाकाला लागले. ह्यांनी अर्धा किलो चिकन आणलं होतं आणि थोडंसं चिकन ब्रेस्ट पण आणलं होतं, त्याचं मला मॅरिनेट करून ठेवायचं होतं, कारण ह्यांना ब्रेकफास्टमध्ये वगैरे मी सॅलेड्स वगैरे देत असते, तर त्याच्यासोबत चिकन प्रोटीनसाठी देत असते, कारण हे जिमला जात आहेत एवढ्यामध्ये, तर त्यामुळे प्रोटीन इंटेक वाढवायचा आहे त्याचा, त्यामुळे चिकन ब्रेस्ट घेऊन आले होते ते. आणि मी एकीकडे इथे पाणी उकळायला ठेवलं आणि सगळ्यात पहिलं म्हटलं आपण आहे ना चिकन आधी फोडणीला टाकूयात, म्हणजे शिजायला जे मी पिवळं शिजवून घेत असते ना, तर मी इथे थोडेसे खडे मसाले टाकले तेलामध्ये आणि कांदा टाकला आणि त्याच्यामध्ये ना घरी केलेली दोन चमचे आलं लसूण पेस्ट टाकली आणि ते व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे परतत आहे तोपर्यंतच आपल्याला चिकन व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. चिकन अगोदर धुवून ठेवायचं नाही, नाहीतर एक ना असं वशाळ असा स्मेल येतो चिकनला, तर त्याच्यामुळे चिकन धुतलं पाण्यासोबत कॉन्टॅक्टमध्ये आलं की लगेच आपलं ते गॅसवरती गेलं पाहिजे. असं नाही की धुवून ठेवलं आणि मग तुम्ही कांदा वगैरे चिरत बसलाय, असं अजिबात करायचं नाही. तसं केलं तर चिकनचा हमखास थोडाफार असा तो वशाळ असा स्मेल येतो आणि जो की अजिबात चांगलं वाटत नाही. मग इथे पहा माझं आलं लसूण व्यवस्थित परतून झालं. त्याच्यामध्ये मग आहे ना मी अर्धा चमचा हळद घातली. हळद घातल्यानंतर ना जास्त वेळ आपल्याला घ्यायचा नाही, लगेच त्याच्यामध्ये आपल्याला हे चिकन टाकायचं आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचं. लगेच त्याच्यामध्ये पाणी घालायचं नाही, तर मीठ घातलेलं आहे मी, पूर्ण रश्श्याच्या अंदाजाने भरपूर असं मीठ घालायचं आहे. त्याच्यावर एक ताट ठेवायचं झाकून आणि ताटामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि एक दहा मिनटं झाले की चिकनने स्वतःचं ज्यावेळेस अंगचं पाणी सोडेल ना त्याच्यानंतर ना आपल्याला त्याच्यामध्ये उकळलेलं पाणी ओतायचं. सगळ्यात पहिलं मी ताटावरचं पाणी ओतलेलं आहे आणि नंतरनं जे आपण अगोदर बाजूला उकळायला पाणी ठेवलेलं होतं ना ते टाकायचं आहे. आणि आणखीन थोडंसं रस्सा वगैरे आपल्याला करायचा आहे, त्याच्यामुळे ताटावरती वरती आणखीन थोडंसं पाणी मी ॲड केलं की जे गरम झालं की आपल्याला त्या पिवळ्या चिकनमध्ये ॲड करत राहायचं आहे. एकीकडे आता हे चिकन शिजतंय, तोपर्यंत ना आपल्याला मसाला रेडी करायचा आहे. पण त्या अगोदर माझ्याकडे हे एक एक्स्ट्राचं काम आहे. ह्यांनी जे चिकन ब्रेस्ट आणलं होतं ना, जे मला एक वीकसाठी साधारण मला हे पुरून जातं, तर त्यांना ब्रेकफास्टमध्ये जे काही मी सॅलड्स देते त्यांच्यामध्ये टाकायचं आहे ना मला, तर ते मी फ्रीझरमध्ये, डीप फ्रीझरमध्ये मॅरिनेट करून ठेवत असते. तर त्यासाठी काही नाही, अगदी सिम्पल आहे. मी फक्त आलं लसूणची पेस्ट आहे ना ती लावते, त्याला मीठ लावते आणि घरी केलेलीच काळं मिरी पूड आहे ना, आलं लसूण पेस्टही मी कायम घरी केले केलेलीच वापरते, विकतची थोडीफार वेगळीच लागते. तर ह्या तिन्ही गोष्टी लावल्या आणि थोडंसं अगदी अर्धा चमचा व्हिनेगर लावायचा आहे ह्याला. आणि हे मी सेट व्यवस्थित करून आहे ना, एका भांडा आहे माझ्याकडे काचेचा डबा, त्याच्यामध्ये ठेवून मी हे डीप फ्रीझरमध्ये ठेवत असते. आठवडाभर मला जेव्हाही त्यांना ब्रेकफास्टमध्ये प्रोटीन म्हणून चिकन ॲड करायचं असेल त्याच्यासाठी मला हा बेस्ट एक ऑप्शन आहे, अशा पद्धतीने जर मी ठेवलं तर. त्यानंतर ना मी पीठ मळायला घेतला आणि साईड बाय साईड जो काय मसाला होता ना तो भाजायला घेतला. म्हणजेच खोबरं, कांदा आणि आलं आणि टोमॅटो ह्या गोष्टी मी भाजून घेत असते. तर मग हाच वेळ आपल्याला वाचवायचा आहे. जर आपण पीठ मळत बसलो आणि मग मसाला भाजत घेतला, गॅस त्याचं त्याचं तर काम करणारच आहे ना, तर त्याच्यामुळे आपल्याला काय मध्ये मध्ये थोडंसं चेक करायचं जळत नाही आहे का वगैरे. तर त्याच्यामुळे साईड बाय साईड पीठही मळून होतं आणि मसालाही भाजून होता. असं एका वेळी आपले दोन कामं चालू राहतात. मग मी इथे पीठ मळून ठेवलं आणि ते थोडा वेळ रेस्ट करण्यासाठी ना फ्रीजमध्ये ठेवलं. त्याच्यामुळे ना पोळ्या खूप सुंदर होतात जर पीठ व्यवस्थित मुरलेलं असेल तर. एक पंधरा मिनटं तरी पीठ आहे ना आपल्याला मुरत ठेवायचं आहे, मग एकदम टम्म अशा मस्त पोळ्या फुगता फुगतात. त्याच्यानंतर ना एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी मसाला वाटायला घेतलेला आहे. त्याच्या मसाल्यामध्ये जे वाटण आहे त्यात मी सुकं खोबरं, कांदा, आलं, लसूण, टोमॅटो आणि कोथिंबीर असं घालणार आहे. कोथिंबीर आहे ना मी कायम ह्याच पद्धतीने बारीक अशी चिरून कापडामध्ये गुंडळून एका एअरटाईट कंटेनरमध्ये फ्रीजमध्ये ठेवत असते. तुम्ही अशी ठेवून पहा, खूप दिवस छान अशी टिकते मस्तपैकी कोथिंबीर. आणि मसाला वाटून झाला माझा, तर लगेच मी एकीकडे तांदूळ नीट करून घेतले आणि शुभ आळणी भात खातो चिकनचा, तर त्याच्यामुळे मी साध जेव्हाही कधी चिकन करते ना साधा भात आजकाल मी करतच नाही, मी चिकनचा आळणी भातच करत असते. मग म्हटलं अगोदर ना आपण भात शिजायला टाकूया, म्हणजे एकीकडे भात शिजेल तोपर्यंत आपल्याला दुसरीकडे मसाला परतता येईल आणि साईड बाय साईड इथे चिकनही शिजून झालेलं आहे. म्हणजेच हा पिवळा रस्सा तयार झालेला आहे चिकनचा. त्यातले एक दोन तीन पीस मी आळणी जो भात आहे ना त्याच्यामध्ये टाकले. त्यानंतर ना मॅगी मसाला घातला त्याच्यामध्ये एक पॅकेट. तो व्यवस्थित परतून झाल्यानंतर ना जे आपले तांदूळ होते धुतलेले ते तांदूळ त्याच्यामध्ये घालायचे आहेत. आणि एक चार पाच पळ्या आहे ना मी जे आळणी रस्सा आहे ना चिकनचा तो टाकलेला आहे. आणि आपल्याला भात शिजण्यासाठी जेवढं काही पाणी लागेल ना तेवढं मी ते आणखीन चिकनमध्ये ओतलेलं आहे. आणि झाकण ठेवायचं, त्याच्यावरती थोडंसं पाणी घालायचं. तुम्ही कुकरलाही करू शकता जर डायरेक्ट करायचं असेल तर.
त्यानंतर ना मी एक कढई ठेवली आणि कढई तापते तोपर्यंत इथे मी वाटीमध्ये मसाले काढून घेते, जे तिखट मसाले आहेत आपल्याला चिकनसाठी जे घालायचे आहेत त्यासाठी. आणि ह्या एकाच मसाल्यामधनं चिकन सुक्यासाठी पण रेडी होणार आहे आणि रश्श्यासाठी पण मसाला रेडी होणार आहे. तर त्याच हिशोबाने मी इथे वाटीमध्ये मसाले काढून घेतले, त्यात थोडंसं पाणी घातलं आणि मग ते मी तेलामध्ये घातलं, ज्याच्यामुळे काय होतं आपले मसाले करपत नाही, व्यवस्थित मसाले असे भाजून झाले, तेल सुटायला लागलं की जे वाटण केलेलं होतं ना ते वाटण टाकायचं आणि हे वाटण भाजण्यासाठी अगदी प्रॉपर असा वेळ द्यायचा, प्रॉपर तेल सुटेपर्यंत व्यवस्थित आपल्याला भाजायचं आहे. आणि मी त्याच्यावरती झाकण ठेवलं, म्हणलं हळूहळू मंद गॅसवरती व्यवस्थित मसाला भाजायचा. साधारण पंधरा मिनटं तरी मी मसाला भाजत असते. मग तेवढ्या वेळामध्ये मी म्हणलं आपलं एकीकडे भात शिजतोय, दुसरीकडे आपला हा मसाला शिजतोय, तर एका बाजूला ना पोळ्याही होऊन जातील, कारण माझा तीन बर्नलचा गॅस आहे, तर त्याच्यामुळे मी भात चेक करून घेतला खाली लागलाय की नाही वगैरे, तो त्याचा तो शिजणार आहे. मधल्या गॅसवरती माझं मसाला परतत आहे, तर तो तो तोपर्यंत मी आता पोळ्या लाटायला घेते आणि साईड बाय साईड मला भातावरही लक्ष ठेवायचं आहे आणि मसाल्यावरती पण लक्ष ठेवायचं आहे. पीठही खूप छान आपलं मस्त मुरलेलं आहे, फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं, साधारण पंधरा मिनटं झालेले आहेत आता. आणि मी आता पटकन पोळ्या लाटून घेते, मला चार पोळ्या लाटायच्या आहेत आमच्या दोघांसाठी. अगदी दहाच मिनटामध्ये ना माझ्या चार पोळ्या करून झालेल्या आहेत. तर पोळ्या लाटून झाल्या ना, शेवटची पोळी भाजत असतानाच जो काही पसारा काढलेला असतो ना आपण वरती पोलपट वगैरे ह्या सगळ्या गोष्टी मी लगेचच्या लगेच आवरून घेत असते. एका पोळीचं पीठ उरलं होतं तर त्याच्यामुळे मी ते फ्रीजमध्ये ठेवलं. शक्यतो नाही बऱ्याच वेळा माझा अंदाज चुकत, पण आज थोडंसं पीठ उरलं तर त्याच्यामुळे ठेवलेलं आहे आता मी ते फ्रीजमध्ये. आणि इथे ना मी कढईचा गॅस पुन्हा पेटवलेला आहे, मसाला भाजलेला होता तर त्याच्यामुळे मी गॅस बंद केला होता मध्ये, पण आता मला सेम कढईमध्ये सुक्कं चिकन परतायचं आहे, तर त्याच्यामुळे मी पुन्हा तो गॅस चालू केलेला आहे. पोळ्या वगैरे करून झाल्या तर इकडे मला आता भात चेक करायचा आहे. भातसुद्धा मस्तपैकी शिजून रेडी झालेला आहे, तर त्याच्यामुळे तोही मी साईडला ठेवून दिला. आणि जे आपण आळणी रस्सा ज्याच्यामध्ये बनवलेला सेम पातेलं मी ते दुसऱ्या गॅसवरती ठेवलं. आणि एका वाटीमध्ये ना जेवढा मला र मसाला रश्श्यासाठी कर घालायचा आहे ना तेवढा वाटीमध्ये काढून घेतला आणि जेवढं सुक्या चिकनसाठी लागणारा जो काही मसाला आहे तो मी कढईमध्येच ठेवला. त्याच्यामध्ये अर्ध चिकन मी टाकलेलं आहे, जे आपण पिवळा शिजवून घेतलेलं आहे ना त्यातलं. आणि एक पेला भरून आहे ना मी आळणी रस्सा बाजूला काढून घेतलेला आहे, कारण ह्यांना प्यायला खूप जास्त आवडतो आळणी रस्सा.
आणि मग इकडे चिकन आपल्याला अगदी थोडंसंच शिजवायचं आहे. नव्वद टक्के चिकन ऑलरेडी शिजलेलं आहे, त्यामुळे पाचच मिनटात आपलं इथे सुक्कं चिकन रेडी होऊन जाणार आहे. आणि मग जो काही पिवळा रस्सा उरलेला आहे त्याच्यामध्ये आपल्याला तिखट रस्सा बनवायचा आहे, तेवढा मसाला टाकायचा आहे आपल्या अंदाजानुसार. आणि एका वेळी इथे माझं सुक्कं चिकन पण रेडी झालेलं आहे आणि रस्सा चिकन तयार झालेला आहे. आणि रस्सा पण आपण बाजूला काढून घेतलेला आहे आणि त्याचसोबत भातही मस्तपैकी आपल्याला बनवून झालेला आहे आपला. त्यामुळे पहा एकाच तासामध्ये माझं हे एवढं सगळं करून झालं. व्यवस्थित नियोजनबद्ध केलं ना तर गोष्टी होऊन जातात. ओट्यावरही फारसा पसारा झालेला नाही आहे, जो काही झाला आहे तो मी एक दहाच मिनटामध्ये आवरून घेईल. अशा पद्धतीने तुम्ही नियोजन करून जर केलात स्वयंपाक तर मी गॅरंटी देऊन सांगते की तुम्हाला एक तास खूप झाला या पद्धतीने थाळी बनवण्यासाठी. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. बाय.